आज नाचाया जाऊया, हे चला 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 आज नाचाया जाऊया. करप्याच्या सुरावर धुमशाच्या बोलावर, करप्याच्या सुरावर धुमशाच्या बोलावर रंगोली जाऊया. हे चला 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 आज नाचाया जाऊया. हे चला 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 आज नाचाया जाऊया. हिरवा देवाला नमन करूया, हे धरतरी मातेच्या पायानी पडूया. महालक्ष्मी आईला वंदन करूया, वाघोबा देवाला नमन करूया. जीवन आपलं पाखरावानी, जीवन आपलं पाखरावानी, त्याच दुनियेत रंगून जाऊया. चला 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 आज नाचाया जाऊया. हे चला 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 आज नाचाया जाऊया. मी तुझा सावरीचा काटा न तू माझी सागाची साल. मी तुझा सावरीचा काटा न तू माझी सागाची साल. लहानपणी करतो तोंड लाल लाल, तूच माझा जुनाच माल. लहानपणी करतो तोंड लाल लाल, तूच माझा जुनाच माल. आलेल्या सर्व आदिवासी बांधवांचं मनापासून हार्दिक स्वागत आमचे येशूभाई गुये यांच्याकडून. ए न पारंब्यावरती सुद्यात लंबायचो, झाडाखाली पोरी दररोज खेळायचो. न हंडुकली भांडुकली दररोज खेळायचो, आईचे साधला काना पडायचो. आपले जुने आठवणीने माझ्या जीवात केलं हाल. आपले जुने आठवणीने माझ्या जीवात केलं हाल. लहानपणी करायचो तोंड लाल लाल, तूच माझा जुनाच माल. लहानपणी करायचो तोंड लाल लाल, तूच माझा जुनाच माल.
लाल लाल सावर फुलेली दादा फुलेली, लाल लाल सावर फुलेली दादा फुलेली, पोशाने पोशीला भुलवली. पोशीने मारलाय डोकीत गजरा, पोशांच्या त्यावर लागल्या नजरा. न पोशीने मारलाय डोईत गजरा, पोशांच्या त्यावर लागल्या नजरा. काली काली करवंद पिकवली दादा पिकवली, काली काली करवंद पिकवली दादा पिकवली, पोशाने पोशीला शिकवली. लाल लाल बोर फुलेली दादा फुलेली, पोशाने पोशीला भुलवली. लाल लाल सावर फुलेली दादा फुलेली, पोशाने पोशीला भुलवली. धन्यवाद. Thank you thank you thank you thank you thank you. Palghar जिल्ह्यात एवढी गाणी येत आहे आणि डान्सर गच्ची कमी आहे, म्हणून सर्वांनी नाचायचं. अगं पोरी तू सपनात ये ना, आपले जुने जागेवर भेटना. अगं पोरी तू सपनात ये ना, आपले जुने जागेवर भेटना. मी बोटीतून आलो काल, तर तुम्ही घालवला काल, आलो मी तेरा तिला, तर मला भेटलीच नाही. बरं तू पडते नदीवर ये ना, ते उमराचे झाडाखाली भेटना. बरं तू पडते नदीवर ये ना, ते उमराचे झाडाखाली भेटना. तेव्हा तुझी मला ताट लागली, तेव्हा मला भीक लागली. आलो मी तेरा तिला, तेव्हा मला भेटलीच नाही. आलो मी तेरा तिला, तेव्हा मला भेटलीच नाही. आलो मी तेरा तिला, तेव्हा मला भेटलीच नाही. ये ये शिवला आता तरी सांगना, आपला जमल कडवला कितला. ये जयेंद्रला आता तरी सांगना, आपला जमल कडवला कितला.
मी चारोटीला गेलो होतो काल, तिथं तुम्ही घालवला ताल. आलो मी तेरा तिला, तत मला भेटलीस ना. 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 सर्वांनी या आयोजकांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण आदिवासी समाजाची एकता आणि एकजूट कायम टिकून राहण्यासाठी हा प्रयत्न आहे. कारण फक्त पालघरच नव्हे तर सर्व ठाणे जिल्ह्यातील कलाकारांना सुद्धा यशू भाऊ गुहे येऊन नेहमीच सत्कार करत असतात. आणि तुम्हा सर्वांच्या घरात सुख आणि आनंद सदैव नांदत राहो हीच देवाचरणी प्रार्थना करतोय. आणि खास करून तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण चांगल्या प्रकारे हो. आणि आज जशा रस्त्यावर इको धावतात त्या सर्व इको जास्त आपल्या आदिवासी बांधवांचे आहेत, म्हणून या इकोवाल्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. इको जरा हात वरती करा, कोणाकोणाच्या इको आहेत. इको वाल्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि इको मध्ये बसून त्यांच्या घरात जे पैशा रूपाने त्यांची चूल पेटवतात त्या सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. नुसते इकोवाले गाड्या धावून फायदा नाही, कारण त्याच्यात पॅसेंजर पण पाहिजे. ते तुम्ही सर्वजण पॅसेंजर आहात आणि या दुनियेतील या जगाचे आपल्या देवाचे पॅसेंजर आपण आहोत. तेव्हा आपल्याला देवाकडून कधी बोलावणं येईल सांगता येत नाही. जोपर्यंत आपल्या या जीवनात आपला श्वास आहे तोपर्यंत मजा करत राहा आणि आपल्या मुलाबाळांना सुद्धा मजा देत राहा. हीच या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आई महालक्ष्मी आणि साईला विनंती करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय आदिवासी, जय जोहार. धन्यवाद.